आज आपण बनवणार आहे तांदळाची खीर. त्यासाठी आपण सर्वप्रथम घेतले आहेत स्वच्छ धुवून तांदूळ एक वाटी, अर्धा वाटी साखर, साजूक तूप, केशर, विलायची, बदाम, पिस्ता, मनुके, चारोळी. हे तांदूळ आपण मिक्सर वाटे थोडे बारीक करणार आहोत. बघू शकता, मी तांदूळ जास्त बारीक करून नाही घेतलेले, थोडेसे रवाळ ठेवलेले आहेत. मी पातेलं ठेवलं आहे तापण्यासाठी, तूप घालून घेऊया. आणि जे आपण तांदूळ मिक्सर वाटे बारीक केले आहेत ते घालून घेऊया. एक पाच मिनिटे छान असे तुपात परतून घेऊया. बघू शकता, तांदूळ परतून घेतले आहे. आपण एक लिटर दूध घेतलं आहे, त्याला तापून घेतलं आहे. आता ते आपण त्या तांदळात मिक्स करूया. बघू शकता, दूध आणि तांदूळ एकजीव करून घेऊया. आपण सारखं यांना ढवळत राहूया, नाहीतर तांदूळ खाली पातेल्याला चिटकून बसायचे. एक दहा ते पंधरा मिनिटं आपण मंद आचेवर गॅस चालू ठेवू. इलायची हे आपण याची पावडर करूया आणि बदाम आणि पिस्त्याला कट करून घेऊया आणि हे दोन्ही तुपामध्ये थोडंसं तळून घेऊया. आता आपण टाकणार आहोत केसर. काजू मनुके घेतलेले ते मी मिक्सरला थोडे वाटून घेतले होते. छान असे एकजीव करूया. बघू शकता, तांदूळ छान असे शिजले आहे. मंद गॅसवरती ठेवूया. मी विलायचीला कुटून घेतला आहे, ती पूड टाकूया आता. बघू शकता, झाली आहे आपली तांदळाची खीर. जास्त पातळ पण नाहीये आणि घट्ट पण नाहीये. ही जशी जशी थंड होईल तशी तशी अजून घट्ट होत राहील. बघू शकता आपली तांदळाची खीर.